कैलासवासी सागर गाडेकर यांच्या तेराव्या विधी दिनी समाजातील जागृती आणि पर्यावरण संवर्धनासाठी रक्तदान आणि निर्णय राहत तालुक्यातील येथील कैलासवासी सागर राजेंद्र गाडेकर यांचं हृदयविकाराच्या झटक्याने अचानक निधन झालं आणि गाडेकर परिवारासह मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला कैलासवासी सागर राजेंद्र गाडेकर यांच्या मृत्यूनंतर नेत्रदान देखील करण्याचा निर्णय गाडेकर परिवार आणि मित्र परिवाराने घेतला होता कैलासवासी सागर गाडेकर यांच्या तेराव्या विधीनिमित्ताने मित्रपरिवाराने एक उत्कृष्ट उपक्रम राबवत रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून पन्नास ते साठ मित्र परिवारातील आणि नातेवाईकांमधील सदस्यांनी रक्तदान करून समाजसेवेचा एक उत्तम नमुना सादर केला रक्तदान करणाऱ्या सर्व व्यक्तींना सन्मानार्थ वृक्षांची रोपटे देऊन पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आलाय सागर राजेंद्र गाडेकर यांचं अतिशय हसऱ्या स्वभावाचे आणि समाजप्रेमी व्यक्तिमत्व अशी ओळख होती त्यांच्या निधनानंतर त्यांनी नेत्रदान करून इतरांच्या जीवनात प्रकाश आणण्याचा मार्ग मोकळा केला त्यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या या कार्यक्रमातून त्यांच्या विचारांना आणि कृतज्ञतेला पुढे नेण्याचा प्रयत्न करण्यात आला कैलासवासी सागर राजेंद्र गाडेकर यांच्या स्मृतीला श्रद्धांजली वाहणारा नेत्रदान आणि रक्तदान शिबिराचा उपक्रम समाजातील जागृती आणि पर्यावरण संवर्धनासाठी एक उत्तम उदाहरण ठरला यावेळी गाडेकर परिवारातील सदस्य आणि कैलासवासी सागर गाडेकर यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता स्वर्गीय सागर राजेंद्र गाडेकर आमचे साधू श्री राजेंद्रजी गाडेकर यांचे चिरंजीव स्वर्गीय सागर गाडेकर यांचा तेराव्याचा कार्यक्रम तेरा, तेरा दिवसापूर्वी सागर सारखा एक गुमता तरुण सर्व परिवारामध्ये नातेवाईकांमध्ये सर्व मित्रपरिवारामध्ये सर्वांना लाडका असलेला आणि सर्वांच्या मनात घर केलेला हा उंदा तरुण हृदयविकाराच्या झटक्याने अचानकपणे आपला सर्वांना सोडून गेला अत्यंत शोककाळा सर्व परिसरावर पसरली परंतु काही वेळेला आपल्या हातात काहीच नसतं दैवाच्या फेऱ्यामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही सागर गेल्यानं या परिसरावरच दुःखाचा डोंगर कोसळला परंतु सागरने त्याचे जे ते काही विचार होते ते विचार आपल्या मित्रांसोबत शेअर केलेले होते ज्या वेळेला देहदान असो नेत्रदान असो असा विषय चर्चेला जातो त्यावेळेला ते त्याने आपल्या मित्रांमध्ये काही भावना व्यक्त केल्या होत्या त्यानुसार त्याच्या मृत्यूनंतर त्याचं नेत्रदान केलं गेलं आणि दोन दृष्टीहीन बांधवांना त्यामुळे दृष्टी मिळाली हे खर तर त्याचे विचार यातून पुढे आलं त्यानंतर आज तेराव्याच्या दिवशी त्याचा जो प्रचंड मोठा मित्रपरिवार आहे या सर्व मित्रपरिवारांनी एक संकल्प केला की आपण या तेराव्याच्या दिवशी रक्तदान करून सागरला एक वेगळी श्रद्धांजली या ठिकाणी देण्याचा संकल्प केला त्याप्रमाणे या ठिकाणी रक्तदान शिबिर होतं या शिबिरातून या सागर आणि त्याच्या मित्रपरिवाराने एक दुसऱ्याला कसं सहाय्य करायचं हे शिकूनच या ठिकाणी परवा घालून दिलेलं आहे आलेल्या प्रत्येकाला कधीतरी जायचं आहे कुणी आयुष्य कमी जगतं कुणी जास्त जगतं परंतु समाजाविषयी या ठिकाणी एकमेकाविषयी जी बांधिलकी आहे जी बांधिलकी सागरही जप सागरने जपली आणि त्याच्यानंतर त्याचा हा मित्रपरिवारही जपत आहे हे नक्कीच या ठिकाणी त्याच्या मित्रपरिवारचं कौतुक केलं पाहिजे की अशा दुःखद परिस्थिती म मध्ये आपण सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून या ठिकाणी सागरला अत्यंत वेगळी आगळी श्रद्धांजली रक्तदानाच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी दिलेल्या प्रतिनिधी प्रदीप पाटील न्यूज मराठी शिर्डी अहिल्यानगर